हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली तुमचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण मकर संक्रांतीसाठी स्पेशल तिळगुळाची वडी बनवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला एक वाटी तीळ, एक वाटी शेंगदाणे, एक वाटी किसलेला गूळ आणि दोन टेबलस्पून तूप लागणार आहे.
चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या. तर एका कढईमध्ये आपण अगोदर तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ मंद आचेवर खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. जेव्हा ते असे चटचट वाजायला लागतील किंवा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा पद्धतीने तीळ उडले जातात. तर अशा पद्धतीने भाजून झाले की मग आपण ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आपण हे तीळ गरम गरमच बारीक करणार नाही आहे, तर हे ताट आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तर त्याच कढईमध्ये आपण एक वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहेत, कारण फास्ट गॅसवर जर तुम्ही भाजलं तर शेंगदाणे फक्त भाजले जातील पण आतनं त्याचा खमंगपणा येणार नाही. त्यामुळे मंद आचेवर तुम्ही दोन ते तीन मिनटं शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित भाजलेत हे कसं समजतं, तर आपण असं हाताने काढून बघायचं तर त्याची साल पटकन निघते. तर मी सगळ्या शेंगदाण्याची साल नाही काढणार, कारण सालीमध्ये सुद्धा बऱ्यापैकी प्रोटीन्स वगैरे असतात, त्यामुळे मी शेंगदाण्याच्या साली नाही काढत. तर एका मिक्सरच्या जारमध्ये आपण हे शेंगदाणे बारीक करून घेऊया. तर जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही एकदम बारीकही कुटून घेऊ शकता किंवा याच्यापेक्षाही जाडसर ठेवू शकता. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळसुद्धा बारीक करून घेऊया. हे बारीक केलेलं तीळ आणि शेंगदाणे आपण एकजीव करून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालायचा आहे, त्यामध्ये एक वाटी किसलेला गूळ घालून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये पाव वाटी पाणी ओतायचं आहे. पाणी जास्त ओतायचं नाही आहे, फक्त पाव वाटीच ओतायचं आहे, कारण आपल्याला पाक यायला जास्त वेळ लागणार नाही. तर मंद आचेवरच आपण हा गूळ विरघळवून घ्यायचा आहे. त्यानंतर एकसारखं फिरवत गुळाला पाक येईपर्यंत हलवत राहायचं आहे. गुळाला लगेच पाक येतो, साखरेसारखा वेळ लागत नाही, त्यामुळे अधूनमधून चेक करत राहायचं आहे, कारण पाक एकदम पुढे गेला तर आपल्या वड्या मऊ होणार नाहीत. तर मऊसूत वड्या होण्यासाठी आपल्याला पाक पाक एकदम कडक करून नाही घ्यायचा आहे. एकदम कडक केला तर काय होईल की आपली जी वडी बनणार आहे ती पण एकदम कडक बनेल. तर मऊसूत पाक होण्यासाठी आपण हा पाक थोडासाच म्हणजे पाणी मिक्स करून आणि एकदम कडक न करता अगदी एक तारी करून घ्यायचा आहे. पाक शिजेपर्यंत आपण अशा पद्धतीने ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर वाटीत पाणी घेऊन तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याची गोळी तयार होते. अशा पद्धतीने पाक झाला की त्यामध्ये आपण बारीक केलेले तीळ आणि शेंगदाण्याचे कूट मिक्स करणार आहे. एकसारखं हलवून घ्यायचं आहे.
म्हणजे ते कडक नाही होणार. गॅसची फ्लेम बारीक ठेवून एकदम स्लो गॅसवर आपण हे मिश्रण एकजीव करून घेणार आहे. त्यानंतर अशा पद्धतीने त्या मिश्रणाचा गोळा बनला की आपण हे मिश्रण तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर ते एकसारखं पसरून घ्यायचं आहे. हे गरम आहे तोपर्यंतच व्यवस्थित पसरलं जातं. एका वाटीला तूप लावून व्यवस्थित त्या वाटीने हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. मिश्रण गरम आहे तोपर्यंतच हे व्यवस्थित सेट होतं. यानंतर थोडंसं थंड झालं की त्यानंतर अशा कडाही व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहेत. चमच्याने व्यवस्थित त्याला असं थापून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याची जी शाईन असते ती वड्यांना छान येते. त्यानंतर एक दहा मिनटं थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण चाकूने, सुरीने किंवा उलथनाने अशा पद्धतीचे काप करून घ्यायचे आहेत. अगदी मिश्रण हलकं कोमट असतं त्यावेळेला असे काप करून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण चार ते पाच तासानंतर त्या वड्या बाजूला काढून घ्यायच्या आहेत.
कामं कोणाला देतात माहिती आहे? ज्या माणसाबद्दल विश्वास असतो की हा माणूस ही जबाबदारी उत्तमरित्या पार पाडणार.
तर वड्या एकदम कडक पाहिजे असल्या तर तुम्ही दोन तासामध्ये पण काढू शकता, पण त्यासाठी आपल्याला पाकही कडक घ्यावा लागतो.
स्वतःच्या कामाने तिथल्या लोकांचा विश्वास जिंकलेस ना, खूप चांगलं कर.
पण अगदी मऊसूत होण्यासाठी आपल्याला चार ते पाच तास सेट करावं लागतं, कारण आपण पाक जास्त कडक केलेला नसतो.
मी असं करते, ह्यांना सांगते, हे सुद्धा खुश होतील.
तर तुम्ही बघू शकता हाताने अगदी अलगद अशा तुटतात, एकदम कडक झालेल्या नाहीत, एकदम मऊसूत झालेल्या आहेत या वड्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.